उरक की, तुझं तर भाकरीच चालल्यात अजून.
<laughs>
आ उरक की.
काय भाकरी चालल्यात, मग काय करू आता?
आज बाजरीची नाही का तुम्हाला कधी कधी ज्वारीची.
चांगलं असतं व्हरायटी, व्हरायटीमध्ये खाल्लेलं चांगलं असतं.
पीठ चांगलं आहे का? कशा कशामध्ये?
व्हरायटीमध्ये
हो, व्हरायटी होय.
रोज वेगळं वेगळं.
किती वेळ लागेल तुला? मला जायचंय म्हणून श्रीगोंद्याला लवकर.
मग तुम्ही जाऊन या माघारी, मग जाऊ आपण.
हम्म, तीच करीत बसू, यालपाट्या हानीत बसू.
तुम्हाला जेवायचं नाही काय, का आवरायचं नाही, बाकीच काय?
जेवायला डबा घेऊन ये, मला काय अडचण नाही.
मी कसं येणार मागून?
एसटीने.
हे जरा गाव तरी तुमच्या धोरणात पाहिजे तसं.
आता गावाचं.
रोडला असं घर पाहिजे, इथं समोरून असं बस गेली पाहिजे.
वा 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 वा. नाही, मी करतो कालून तवर.
हम्म
भाजी मी करतो ना. का?
आम्हाला खायचंय, तुम्ही केल्या कुणी खायचं ते?
अईला, एवढी हाट आहे माझी.
आपण काय करू, एक दिवस तुम्ही, मी पीठ तुम्हाला मळून देईन, तुम्ही चपात्या करून दाखवा मला, मग आपण भाजी करू.
हम्म, हम्म.
हा
चपात्या नाही, भाकरी नाही यायच्या, पण चपात्या येत्या ना मला. गोल येतात का नाही माहीत नाही, पण येत्याल.
बघा ना मग कशा करताय तुम्ही, पाहू ना आपण. हम्म
हम्म. गॅसवरच्या चांगल्या वाटतात का बा चुलीवरच्या चपात्या? ती सॉरी भाकरी
चुलीवरच्या
करायला बी सोप्या ना त्या.
करायला पण खायला पण.
काजल, ऐ, एक फोन आलता औरंगाबादच्या मॅडमला.
हम्म.
तुझे व्हिडिओ बघून त्यांना त्यांच्या मुलीला टाकू वाटले
कुठं टाकायचं?
अकॅडमीत.
कशा?
मन बरं दोनदा नितीन नितीन मन बरं.
हे
अजून एकदा राहिलं म्हणजे माझ्या नावात तीन येतात. मन मन एकदा मन मन की.
माझं डोकं खात्यात मामी इथं.
मला श्रीगोंद्याला जायचं, मला उशीर किती झाले आता, आठ वाजून गेले तरी काहीच. आ काही पण म्हणा, मला म्हणू नका. किती वेळ लागेल मला सांग टाइम, मग मला जायला.
एक तास.
इ- असं लिहून कुठं ठेवलं की एक तास लागेल म्हणून?
माझी भाकरी बिघडायला लागल्या, तुम्ही जा बरं.
हा
तुम्ही जा, भाकरी बिघडायला लागल्या.
हा जाणार आहे मी. एक तास का, पंधरा मिनिटात आवर.
हम्म.
भाकरी झालेली आहे आता, आईच पुढचं करीन.
हम्म.
हा हा कुठं जायची?
त्या काय म्हणतात बघा बाहेर,
हा
बघा ना बाहेर त्या काय म्हणतात.
चालू.
जा.